नमस्कार मित्रांनो, Latur property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे. चला तर आता आपण प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली शिवाजी शाळेपासून अगदी जवळ असलेली प्रॉपर्टी आहे. सरस्वती कॉलनी येथे ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. विलासराव साहेबांच्या घराच्या बॅक साईडला असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी आता आपण प्रॉपर्टीच्या जवळपास आलेलो आहोत. उत्तर दिशा असलेली ही प्रॉपर्टी आहे. तीस बाय साठ अशी या प्रॉपर्टीची साईज आहे. व्ही आय पी लोकेशन आहे मित्रांनो. सरस्वती कॉलनी जे की औसा जुना औसा रोडपासून जवळ असलेली, तसेच शिवाजी शाळा आणि विलासराव साहेबांच्या घरापासून जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. हे आतमधील रोड आहे. उत्तर दिशा असलेली ही प्रॉपर्टी आहे. तीस बाय साठ, समोरच्या साईडला तीस आणि पाठीमागील साईडला साठ अशी या प्रॉपर्टीची दिशा आहे. अगदी व्ही आय पी लोकेशन आहे. सात पाणी एन ए लेआउट सँक्शन असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. हे आजूबाजूचा परिसर तुम्ही पाहू शकता. सरस्वती कॉलनी येथे ही प्रॉपर्टी आहे. या ठिकाणी कवठाळकर साहेबांच्या घरापासून अगदी जवळ असलेला हा प्लॉट आहे मित्रांनो. हे समोरील व्ह्यू आपण पाहत आहोत. सर्व सुविधायुक्त असलेली ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीची साईज ही अठराशे स्क्वेअर फीट आहे आणि या प्रॉपर्टीची किंमत ओनर हे पाच हजार रुपये स्क्वेअर फीट प्रमाणे सांगत आहेत. या प्रॉपर्टीच्या जवळपास शिवाजी शाळा तसेच दयानंद कॉलेज आणि ओल्ड औसा रोड अगदी जवळ आहे. या प्रॉपर्टीपासून व्ही आय पी लोकेशन आहे. या ठिकाणी प्रत्यक्षात व्हिजिट करून तुम्ही ही प्रॉपर्टी पाहू शकता. तर मित्रांनो, भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. जर कोणाला कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आम्हाला प्रॉपर्टी संदर्भातील डिटेल्स माहिती आम्हाला व्हॉट्सअपवरती किंवा प्रत्यक्षात कॉल करून तुम्ही आम्हाला ती माहिती देऊ शकता. प्रॉपर्टी संदर्भातील सर्व कामे आमच्यामार्फत केली जातात. प्रॉपर्टी संदर्भातील लोनची कामे तसेच प्रॉपर्टी संदर्भातील विविध डॉक्युमेंटची कामे आमच्या टीममार्फत केली जातात. मित्रांनो, एकदा नक्की विजिट द्या. आमच्या ऑफिसचा पत्ता जिल्हा परिषदच्या बॅक साईडला काळगी हॉस्पिटलजवळ आमच्या प्रॉपर्टीचा ऑफिस आहे मित्रांनो. एकदा नक्की विजिट करा. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. धन्यवाद. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.